सियावर रामचंद्र की
सुरू झालं का? सुरू झालं का बघून घ्या.
शिवछत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की वंदे.
Monday Times मालेगाव. आज मालेगाव जिल्हा राष्ट्रीय स्वयंसंघाच्या रचनेतील आणि आज हजारो भाविक अयोध्येच्या प्रवासासाठी निघालेले आहेत आणि त्या प्रवासामध्ये मंडे टाइम्सचे प्रतिनिधी साहेबराव वाघ आणि आता भाविकांच्या प्रतिक्रिया आणि त्यांच्या भावना समजून घेण्यासाठी आपल्याकडे त्यांची प्रतिक्रियासाठी उपस्थित आहेत सुनीलजी चव्हाण, मालेगाव जिल्हा राष्ट्रीय स्वयंसंघाचे कार्यवाहक.
स्टाफ ध्यान दीजिए, double zero one four zero Bhopal से चलकर खंडवा की ओर जाने वाली आस्था स्पेशल प्लेटफॉर्म नंबर चार पर खड़ी है.
त्यांना आपण आता त्यांची मुलाखत घेऊया.
स्टाफ ध्यान दीजिए, double zero one four zero Bhopal से चलकर खंडवा की ओर जाने वाली आस्था स्पेशल के यात्री अपना अपना स्थान ग्रहण
Sunilji, प्रवास आणि राम मंदिरच्या संदर्भामध्ये आपल्या प्रतिक्रिया अपेक्षित आहेत.
प्रभू श्री रामचंद्र की जय.
करें. ये आस्था स्पेशल प्लेटफॉर्म नंबर चार से चलने को तैयार है.
गेल्या पाचशे वर्षापूर्वी प्रभू रामचंद्रांचं ज्या ठिकाणी भव्य राम मंदिर होतं, हे मंदिर उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी बाबरी ढाचा बांधण्यात आला.
स्टाफ ध्यान दीजिए, double zero one three nine Khandwa से चलकर भोपाल की ओर जाने वाली आस्था स्पेशल प्लेटफॉर्म नंबर एक पर खड़ी है.
त्यामुळे प्रभू Ramchandra यांना कोणत्याही प्रकारचं मंदिर किंवा जागा त्या ठिकाणी नव्हती. यासाठी हिंदू धर्मातील अनेक पिढ्यांनी आपलं योगदान दिलं.
स्टाफ ध्यान दीजिए, zero seven six three six
अनेक पूर्वजांनी त्या ठिकाणी आपल्या प्राणाची आहुती दिली.
Jabalpur से चलकर खंडवा की ओर जाने वाली आस्था स्पेशल प्लेटफॉर्म नंबर छः पर खड़ी है.
त्यानंतर पाचशे वर्षामध्ये आपल्याला हा अतिशय भव्य आपल्या हिंदूंच्या स्वप्नामध्ये असलेलं राम मंदिर हे निर्माण याची देही याची डोळा बघण्याचं भाग्य आपल्या सगळ्याला मिळालेलं आहे.
Double zero one four zero Aastha special के यात्री शीघ्र ही अपना अपना स्थान ग्रहण करें.
हे भव्य मंदिर प्रभू रामचंद्रांचं अयोध्यामध्ये ज्या जागी प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला होता त्या अयोध्यामध्ये भव्य राम मंदिर निर्माण होऊन तयार झालेलं आहे.
आस्था स्पेशल प्लेटफॉर्म नंबर चार से चलने को तैयार है.
आणि त्या ठिकाणी बावीस तारखेला प्रभू रामचंद्रांची बाल स्वरूपाची मूर्ती त्या ठिकाणी स्थापित झाली. त्यामुळे भारतामधील नव्हे तर हिंदुस्थानातील आणि हिंदू हिंदुस्थानाच्या बाहेरील जेवढे देश आहेत त्या ठिकाणी असलेल्या हिंदूंना अतिशय आनंद झाला आणि पाचशे वर्षापूर्वीचं स्वप्न हिंदूंचं हे साकार झालं. प्रभू रामचंद्रांचं हे मंदिर नसून हे राष्ट्र मंदिर आहे. हे राष्ट्र मंदिर निर्माण करण्यासाठी ज्या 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 स्वयं स्वयंसेवकांनी, कार्यकर्त्यांनी, हिंदूंनी, माता भगिनींनी आपलं बलिदान दिलं, आज ते सुद्धा स्वर्गामधून बघून खुश होत असतील की आम्ही जे बलिदान दिलं त्याचं कार्य हे सिद्धी पावलेलं आहे.
May I have your attention please? One two two nine six Danapur Bangalore Sanghamitra Superfast Express is arriving shortly on platform number seven.
आणि त्यासाठी Hindu धर्मातील सर्वांना या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी आपल्याला अयोध्येला बोलवलेलं आहे. त्यांनी बोलवलं म्हणून असे असंख्य हिंदू माता भगिनी प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी जात आहेत.
कृपया ध्यान दीजिए,
गेल्या
से आने वाली बेंगलोर को जाने वाली एक दो दो नौ दानापुर बेंगलोर संघमित्रा सुपरफास्ट एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक सात पर आ रही है.
आता सदर मुलाखत ही इटारसी या जंक्शनवर झालेली आहे आणि मंडे टाइमचे प्रतिनिधी या अयोध्येच्या प्रवासासाठी निघालेले भाविक रामभक्त यांच्याबरोबर अयोध्येला जाणार आहेत.
May I have your attention please?
पुढील प्रतिक्रिया हे आपण राम मंदिरच्या दर्शन घेताना आपण अयोध्येमध्ये परत घेऊया.
One two two nine Danapur Bangalore Sanghamitra superfast express is arriving shortly on platform number seven.
आजच्या या आजच्या या आणि पुढील प्रवासासाठी रामभक्तां रामभक्तांसाठी Monday टाइम्सकडून शुभेच्छा.
कृपया ध्यान दीजिए.
धन्यवाद.